की ज्या पद्धतीने विरोधी पक्ष जे आहेत सिंदूर झालं पहलगाम हल्ला झाला या या विषयावरती ग्रह खात्यावरती बसायची त्यांचा अधिकार नाही त्यांनी राजीनामा द्यावा असं त्यांनी सांगितलेलं संजय राऊत यांना मला नाईला जाणे पाकिस्तानचे हस्तक म्हणावे लागेल पाकिस्तानची भाषा आज ते बोलत आहेत केवळ येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अमितभाई शहा नरेंद्र मोदी आपले लाडके पंतप्रधान विरुद्ध बोलण्यामागचं कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मुस्लिमांची मतं एक गठ्ठा पडावी याकरता त्या समाजाला खुश करण्याकरता अशा पद्धतीची वक्तव्य संजय राऊत करतायत या देशामध्ये राजकारण न करता आपले जे सैनिक आहेत सैन्य दल आहे यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे परंतु सैन्यावर विश्वास न ठेवता जी भाषा पाकिस्तान बोलते ती भाषा आज संजय राऊत बोलतायत यावरून ते पाकिस्तानचे हस्तक आहेत हे सरळ सरळ दिसून येत आहे मुस्लिम समाजामध्ये लोकप्रिय होण्याकरता परंतु या देशातील मुस्लिम बहुसंख्य मुस्लिम या देशावर प्रेम करत आहे संजय राऊत यांचा जे काही भ्रमनिराश होणार आहे अशा पद्धतीची वक्तव्य करून मुस्लिम समाज यांना वोटिंग करणार नाही पाकिस्तानचे हस्तक म्हणून जे आपण काम करत आहे राजकारण बाजूला ठेवा संजय राऊत परंतु या देशावर प्रेम करा केंद्रात कुणाचंही सरकार असू द्या सैन्याच्या बाजूने देशाच्या संरक्षण विषयामध्ये राजकारण करू नका यापूर्वी कोणी राजकारण केलं नव्हतं आपणही राजकारण करू नका सर दुसरी गोष्ट पाहायला गेली तर काल आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीस भेटलेले आहेत आणि त्या त्याबद्दलही त्यांनी त्याच्यावरती विधान केलं का भारतीय जनता पार्टीने आ, यावर आ, प्रतिक्रिया दिलेली आहे वेगवेगळे कार्यक्रम होते त्यानिमित्त दोन्ही एकाच वेळी त्या हॉटेलमध्ये होते त्यावर प्रतिक्रिया काय द्यायची ठाकरे यांचं मुलाखत प्रसिद्ध झालेली आहे त्या मुलाखतीत त्यांनी स्पष्ट युतीचे संकेत दिलेले आहेत बघा आज एवढी वाईट परिस्थिती आलेली आहे की ज्यांना बाळासाहेबांचं नाव लावू नका म्हणून फरमान काढायला लावलं आज त्यांच्याकडे युती करता याचना होते यापेक्षा आणखी दुर्दैव होते उद्धव ठाकरे आणखी काय असू चला देवेंद्र फडणवीस यांना सल्ला देखील दिलेला आहे सर की कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या ठाकरे आणि काल जे म्हणाले होते मी कशाकरता त्या हॉटेलमध्ये गेलो ते त्यांना विचारा आता त्यांना ते तेच आहे मित्रांसमोर गाणी गप्पा गोष्टी आणि डिनर आणि लंच एवढंच बाकी आहे नाईट लाईफच बाकी पण उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना सल्ला देखील दिला की एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांकडनं कुठेतरी तुमची सरकारला कुठेतरी धोका होतो अशा प्रकारे बुकटचा सल्ला विकतचा सल्ला घेण्याकरता त्यांच्याकडे कोणी नाहीये

आरोग्य कार्ड ही सेवा या विभागातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवला जातो आहे आरोग्य कार्डद्वारे या विभागातील सर्व हॉस्पिटल यामध्ये विशेष सवलत फ्री ॲम्ब्युलन्स अनेक ज्या ज्या काही आरोग्यविषयक ज्येष्ठ नागरिक असतील आणि त्यांना सेवा आणि सुविधा ज्या आवश्यक आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी किरण नागपी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत होणार आहे त्याचबरोबर विविध वैद्यकीय तपासण्या मोफत औषध वाटप त्यामध्ये मोफत चष्मा आहे नेत्र तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया हृदयरोग तपासणी ए सी जी करणे त्याचबरोबर डायबेटीज तपासणे अशा अनेक ब्लड प्रेशर असेल स्त्रियांमध्ये जे कॅन्सरचं प्रमाण वाढते त्याची तपासणी या सर्व सेवा मोफत या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे आहेत आपण आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग अनेक धोके आपल्याला सोसावे लागतात आणि आपल्या दिवस जे काही तपासणी मूल्य आहे ते खूप भरमसाठ असल्यामुळे झोपडपट्टी असतील कामगार असतील चाळीतील लोकं त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे अनेक धोके आयुष्यामध्ये निर्माण होतात आणि त्यापासून टाळण्याकरता शिवसेनेची एक खारीची मदत म्हणून या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि आयोजक किरण नागती आणि सर्व मंडळींना आपण खूप स्तुत्य उपक्रम राबवत आहे यामुळे शिवसेना ठाणे जिल्हा शाखेतर्फे आणि खासदार म्हणून त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी कौतुक करतो तर एक राजकीय प्रश्न सोडून घ्यायचा